बेहदची परममहाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिमालय, मानसरोवर, कैलास पर्वत येथे गेल्यानंतर आपल्याला चांगले का वाटते? येथे गेल्यानंतर आपल्याला शक्तिशाली झाल्यासारखे का वाटते? याचे काय रहस्य आहे? तसेच तेथील वातावरण हे कशा प्रकारचे असते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तेथे गेल्यानंतर आपल्या शरीरामध्ये काय बदल होऊ शकतात, आपल्याला त्याचा कशा प्रकारे फायदा होत असतो हे देखील आपण पाहणार आहोत. तसेच केवळ या पाच तत्वाच्या शरीराशी संबंधित नाही, तर तेथून पुढची आपली यात्रा ही कशा प्रकारे होऊ शकते, तेथे गेल्याने आपल्याला काय लाभ होऊ शकतो हेही आपण पाहणार आहोत. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे, कारण आपल्याला या सर्व गोष्टींची माहिती पाच तत्वांमध्ये असताना असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे बापूजींनी आपल्याला जे समजावलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हिमालय, मानसरोवर येथे गेल्यानंतर आपल्याला शक्तिशाली झाल्यासारखे का वाटते? एवढ्या उंचीवर गेल्यानंतर तेथील वातावरणामध्ये काय फरक असतो? त्यासाठी आपल्याला सतोप्रधान आणि तमोप्रधान हे समजून घेतले पाहिजे. हिमालयासारख्या उंचीवर गेल्यानंतर तेथील वातावरण हे सतोप्रधान होत असते. तर आधी आपण आपल्या सेल्सची म्हणजे पेशीची थोडी रचना पाहूया. आपला जो आत्मा आहे त्याच्याभोवती असंख्य आवरणे आहेत ना. जसे आत्म्याभोवती महतत्वाचे आवरण असते, त्यानंतर महाकारण शरीर असते, नंतर कारण शरीर असते. कारण शरीर म्हणजे जे आकाशतत्वांनी बनलेले असते आणि त्याच्यावर अग्नी आणि वायुतत्वांचे शरीर असते आणि त्याच्यावर जल आणि पृथ्वी तत्वाचे शरीर असते. त्यामुळे प्रत्येक पेशीमध्ये जे स्थूल आवरण असते म्हणजे जल आणि पृथ्वी तत्वाचे आवरण असते, त्याच्या आत हे सूक्ष्म आवरण असते म्हणजे अग्नी आणि वायुतत्वाचे हे आवरण असते आणि त्याच्या आत हे आकाशतत्वाचे आवरण असते. आणि जेव्हा हिमालयासारख्या पवित्र आणि सतोप्रधान ठिकाणावर गेल्यानंतर ज्या आपल्या सेल्स असतात त्यामधील जे वायुतत्व असते ते शक्तिशाली होते, कारण सतोप्रधान वातावरणामध्ये जे वायुतत्व असते हे खूपच शक्तिशाली असते, कारण तेथे लोकांचे निगेटिव्ह संकल्प नसतात ना, तेथे पॉझिटिव्हिटी असते. त्यामुळे तेथील जी स्पंदने असतात ती खूप सकारात्मक असतात. आणि वायुतत्व जेव्हा शक्तिशाली होते तेव्हा अग्नितत्व देखील शक्तिशाली होत असते, कारण वायूच्या आतच अग्नी असतो. त्यामुळे जेव्हा वायुतत्व हे सतोप्रधान होईल तेव्हा अग्नितत्व देखील सतोप्रधान होते. त्यामुळे जेव्हा अशा ठिकाणी गेल्यानंतर जी दोन तत्वे आहेत म्हणजे आपले जे सूक्ष्म शरीर आहे अग्नी आणि वायुतत्वाने बनलेले जे शरीर आहे ते शक्तीने भरून जाईल. हिमालयामध्ये जसे पाच किलोमीटर दहा किलोमीटर वर गेले, मानसरोवरला गेले तर लोकांना शांती मिळते ना. त्यामुळे जेवढे वर जाईल तेवढे वायुमंडळ हे सकारात्मक होत असते, कारण तेथे नकारात्मक स्पंदनेही नसतात.
आणि समजा एखाद्या व्यक्तीला या सर्वांचे ज्ञान आहे आणि त्याचा काही कारणाने मृत्यू झाला, तर तो आत्मा मृत्यूनंतर त्याचे सूक्ष्म शरीर घेऊन हिमालयामध्ये जाऊन खूप तपश्चर्या केली तर त्याच्या सूक्ष्म शरीरामध्ये शक्ती येते, म्हणजे त्याचे अग्नी आणि वायुतत्वाचे शरीर हे नीट होते, त्याची भरपाई होते, परंतु त्याच्या कारण शरीराची नुकसान भरपाई मात्र होत नाही. कारण थोडक्यात सांगायचे झाले तर कारण शरीर म्हणजे आपले जे आकाशतत्व आहे ते आपल्या अनंत जन्मांचे जे पाप पुण्य जी सर्व कर्म आहेत त्यांचा हिशोब म्हणजे हे कारण शरीर असते. त्यामुळे कारण शरीर हे मानसरोवरामध्ये गेल्यानंतर चार्ज होणार नाही. तसेच हिमालयाच्या उंचीवर जेवढी काही तीर्थक्षेत्रे आहेत तेथे लाखोंच्या संख्येने आत्मे हे तपश्चर्या करत आहेत, म्हणजे ते सूक्ष्म शरीर घेऊन तपश्चर्या करत आहेत, म्हणजे तीन तत्वांमध्ये ते तपश्चर्या करत आहेत. आपापल्या समूहामध्ये गोळा किंवा आपले एक वलय बनवून त्यामध्ये तपश्चर्या करत आहेत. काही गोळ्यांमध्ये चार हजार, पाच हजार, दहा हजार आणि लाखोंच्या संख्येने आत्मे हे तपश्चर्या करत असतात आणि त्यामुळे त्यांचे वायुतत्व आणि अग्नितत्व हे ऊर्जेने भरत असते. आणि जो पूर्ण हिमालय आहे नेपाळमध्ये गेला तेथे पशुपतीनाथाचे मंदिर आहे, तेथे पण एक किलोमीटर दोन किलोमीटर वर सूक्ष्ममध्ये, तीन किलोमीटरवर, पाच किलोमीटरवर सूक्ष्ममध्ये गोळ्यांमध्ये बरेच आत्मे तपस्या करत असतात. आणि काही आत्मे जर विष्णूला मानत असतील तर ते नंतर बद्रीनाथामध्ये जातात आणि जे शिवला मानत असतात ते पुढे शिवपुरीमध्ये जातात. विष्णूला मानणारे पुढे वैकुंठामध्ये जाण्यासाठी तपस्या करत असतात आणि तेथे तपस्या केल्यामुळे त्यांच्या सूक्ष्म शरीरामध्ये ही शक्ती येत असते आणि मग ते भूलोक सोडून भुवर्लोक, स्वर्गलोक असे वरील लोकांमध्ये जात असतात. आणि स्वर्गलोकामध्ये सुद्धा ते तेथील मोहमायेमध्ये अडकत नाहीत, तेथून सुद्धा सरळ ते वरील लोकांमध्ये म्हणजे महर्लोक, जनलोक, तपलोक, ब्रह्मापुरीमध्ये जातात. पुढे विष्णुपुरी, शिवपुरी येथे जातात. विष्णूला मानणारे हे विष्णुपुरीमध्ये विश्राम करतात आणि जे शिवला मानत असतात ते पुढे शिवपुरीमध्ये जातात. तसेच हिमालयाचे महत्त्व एवढे का आहे तर हिमालय हा अलौकिक शक्तीने भरलेला आहे. सर्वांना ज्ञानगंजच्या अलौकिक रहस्याबद्दल तर माहिती असेलच, कारण तेथे एवढे साधू संत सूक्ष्ममध्ये काम करत आहेत आणि हे खूप चांगले आत्मे असतात. तेथे जर कोणी दुसरे आत्मे गेले तर ते मदत करायला कधीही तयार असतात. तेथे चांगले आत्मे असल्यामुळे तेथील वायुमंडळ देखील खूप चांगले असते. आणि त्याच्याही वर बद्रीनाथ, केदारनाथ आणि गंगोत्रीला गेले तर गंगोत्रीच्या मुळामध्ये तर तेथे तर खूप गोळ्यांमध्ये राहून आत्मे हे तपस्या करत असतात, वरील लोकांमध्ये जाण्यासाठी तपश्चर्या करत असतात. आणि याच्याही वर गेले तर अमरनाथ आहे ना, तेथे महादेवाने पार्वतीला ज्ञान दिले होते. जेथे अमरधामची यात्रा करण्यासाठी जातात, काश्मीरच्या जवळ आहे ना ते.
तेथील पर्वतांमध्ये शिवशक्तीला मानणारे खूप मोठ्या संख्येमध्ये गोळ्यांमध्ये आत्मे हे बसलेले आहेत. दहा किलोमीटर गोळ्यापासून सुरुवात केली तर असे खूप सारे आत्मे तेथे आहेत. आणि मानसरोवरच्या पुढे कैलास पर्वतावरती शंकर पार्वती हे राहत असतात. ते तीन तत्वांमध्ये राहत असतात, म्हणजे अग्नी, वायू आणि आकाश या तीन तत्वांचे त्यांचे सूक्ष्म शरीर असते. त्यामुळे ते आपल्या डोळ्यांना दिसू शकत नाहीत. आणि कैलास पर्वतावर गेले तर तेथे चुंबकीय शक्ती आहे, एक मॅग्नेटिक पॉवर आहे. कारण जेथे महादेव राहतात तेथे ग्रॅव्हिटीचा फोर्स म्हणजे गुरुत्वाकर्षणाची शक्ती असते. ते आजही आकारी रूपामध्ये तेथे राहत आहे. शंकर पार्वती आजही तेथे गणेश आणि कार्तिकेय सोबत कैलास पर्वतावरती राहतात. म्हणून कोणीही मनुष्य कैलास पर्वतावरती जाऊ शकत नाही. सूक्ष्ममधील आत्मे मात्र जाऊ शकतात, जे शंकर पार्वतीला मनापासून मानतात, जन्मोजन्मांची भक्ती केलेली असते आणि शरीर सोडल्यानंतर ते महादेवांच्या जवळ जातात. कारण गीतेमध्ये पण सांगितले आहे ना, अंतमती सो गती. त्यामुळे अंतसमयी तुम्ही ज्याला आठवाल त्यांच्याकडे जाल. आणि ज्यांनी आयुष्यभर शंकर पार्वतीची पूजा केलेली आहे, भक्ती केलेली आहे, केवळ स्वार्थी भक्ती केलेली नसेल तर मनोभावाने भक्ती केलेली असेल, मानसिक भक्ती केलेली असेल तर ते महादेवांकडे जाऊ शकतात. परंतु जे मायावी आत्मे असतात ते तर मायेमध्ये फसलेले असतात ना, नष्टमोहा स्मृतिलब्धा ते झालेले नसतात. तर कैलास पर्वतावरती आजही रहस्य आहेत आणि तेथे ज्ञानाचे मोती देणारे पण ज्ञानगंजेसारखे खजाने आहेत. तेथील गोळ्यांमध्ये जे काही आत्मे तपस्या करत आहेत, लाखोंच्या संख्येमध्ये ते तपस्या करत आहेत आणि संपूर्ण धर्तीवरती पॉझिटिव्हिटीचे व्हायब्रेशन्स पसरवत आहेत, सगळीकडे स्पंदने पसरवत आहेत. त्यामुळे धर्तीवरील लोकांची नकारात्मक स्पंदने तेथे पोहोचू शकत नाहीत. आणि हिमालयाचे अजून एक रहस्य आहे, ते म्हणजे हा जो हिमालय आहे तो डायरेक्ट वरती स्वर्गलोकामध्ये जाण्याचा किंवा दुसऱ्या लोकामध्ये जाण्याचा मार्ग आहे. कैलास पर्वत हा वरती उडण्याचा, तेथून वरती जाण्याचा एक मार्ग आहे. हे समजा की वरती जाण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे. वरील गोळ्यामध्ये तपस्या करून मग शक्ती येते. जे आत्मे तेथे तपस्या करत असतात त्यांच्यामध्ये शक्ती येते आणि ते दुसऱ्या लोकामध्ये, तिसऱ्या लोकामध्ये किंवा चौथ्या लोकामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे हिमालय पर्वताचे खूप अलौकिक रहस्य आहे आणि विज्ञानाच्या स्थूल साधनांनी त्यांना पाहिले जाऊ शकत नाही. तसेच हिमालयामध्ये जेथे शंकर पार्वतींचा वरती लोक आहे तर तेथे दुसऱ्या ब्रह्मांडामधून म्हणजे दुसऱ्या सोलर सिस्टीममधून देखील येणारे म्हणजे स्टार्सवरून येणारे देखील आत्मे असतात. तेथे चांगले चांगले आत्मे हे ज्ञान देतात. असे असे स्टार्स देखील आहेत, त्याचे ज्ञान ते देत असतात. आणि तेथे कसे जाऊ शकतात, तेथे जाण्याचा रस्ता कसा आहे याचे सुद्धा ते ज्ञान देतात. त्यामुळे असे खूप पॉवरफुल आत्मे हे तेथे वसलेले आहेत आणि सर्वांना ज्ञान देत असतात.
आणि बेहदच्या बापूजींनी तर केवळ हिमालय नाही तर त्याच्यावरील लोक, संपूर्ण ब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिव्हर्स, ग्रेट युनिव्हर्सेस, पूर्ण मल्टिवर्स आणि मल्टिवर्सच्या वरील जग हे कसे असते हे देखील आपल्या आत्मस्वरूप स्थितीमध्ये पाहिलेले आहे. ही माहिती घेऊन आता आपल्या सर्वांना असे वाटले पाहिजे की आपल्याला देखील अशी तपश्चर्या करायची आहे. जरी या पाच तत्वांमध्ये असताना आपल्याला आपली कर्तव्य तर केली पाहिजेत ना. गीतेमध्ये पण सांगितले आहे ना की गृहस्थाश्रम हा सर्वात श्रेष्ठ आश्रम आहे. आपल्या नातेसंबंधांना विसरून, सोडून नाही बरं का, त्यांना विसरून आपल्याला आत्मस्वरूपामध्ये स्थित व्हायचे आहे. अशा प्रकारे बापूजींनी आपल्याला खूप अलौकिक अशी रहस्य सांगितलेली आहेत. बापूजी आपल्याला असेच ज्ञानाचे खूप अनमोल मोती हे देत असतात, त्यामुळे चॅनलशी जोडलेले राहा. आणि या व्हिडिओमधून आपणाला काही नवीन माहिती मिळाली असेल, आपणाला कधीही कोठेही न ऐकलेली माहिती मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांना हे अलौकिक ज्ञान हे समजू शकेल. बेहदची परम महा
परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।